बुलढाण्यातील केस गळती बाधित गावांमध्ये आता आयुष मंत्रालयाचे अधिकारी जाऊन पोहोचलेत. आयुष मंत्रालयाच्या तीन टीम अकरा गावात गेलेल्या आहेत. आयुर्वेदिक, युनानी आणि होमिओपॅथीचे डॉक्टर्स सध्या फील्डवरती आहेत. गेल्या आठवडाभरापासून या ग्रामस्थांची केस गळती सुरू आहे. या केस गळतीच्या आतापर्यंत एकशे चाळीस केसेस समोर आले आहेत. बुलढाण्यातील केस गळती बाधित गावांमध्ये आयुष मंत्रालयाचं पथक पोहोचलंय. आयुष मंत्रालयाच्या तीन टीम अकरा गावात दाखल झालेल्या आहेत. यात आयुर्वेदिक, युनानी आणि होमिओपॅथीचे डॉक्टर्स पोहोचलेले आहेत. मयूर निकम आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक अपडेट्स देतील. मयूर, कशा पद्धतीनं या लोकांचा अभ्यास सुरू आहे, काय माहिती लोकांकडून गोळा केली जातीये?
खरं तर रेश्मा, आपण पाहतोय गेल्या आठवड्याभरापासून टक्कल व्हायरस या नावानं बातमी भरपूर व्हायरल झाली आहे आणि ही जी गावं आहेत शेगाव तालुक्यातली अकरा गावं, बोंडगाव मध्ये जी पहिली केस आढळली होती त्या गावामध्ये सध्या आयुष मंत्रालयाची टीम आलेली आहे. इतर अकरा इतर हे गाव पकडून इतर दहा गावांमध्ये सुद्धा या टीम पोहोचलेल्या आहेत. युनानी, आयुर्वेदिक आणि होमिओपॅथीच्या टीम पोहोचलेल्या आहेत. या ठिकाणी आता ते रुग्ण तपासतायत. त्यांनी विभागणी करून घेतलेली होती वेगवेगळ्या गावची आणि रुग्ण तपासतायत आणि त्यांची लक्षणे नेमकी काय, ते खाणे, त्यांचं खाणं खाणं पिणं कसं आहे, ते कोणत्या वस्तू वापरतायत, तेल कोणतं वापरतायत, शॅम्पू कोणतं वापरतायत, ते सर्व विचारणा त्या रुग्णांना करण्यात येत आहे या टीमकडून आणि त्यानंतरही निदान होणार आहे.
हम्म
जवळपास दोन ते तीन दिवस ही टीम या ठिकाणी मुक्कामी असणार आहे, तळ ठोकून असणार आहे या गावांमध्ये. रेश्मा.
निश्चित तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू. मयूर, तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या तपशिलांबद्दल.
Zee चोवीस तास.